अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दहा एप्रिल आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान श्री स्वामी समर्थ महाराज यांचं प्रकट दिन आहे. अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक महाराज प्रकटले. तर प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या घरी आपण महाराजांची सेवा कोणती करायची, महाराजांचा दुग्ध अभिषेक कसा करायचा, त्या दिवशी उपास करायचा का आणि त्या दिवशी दिनचर्या कशी करायची, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण दहा एप्रिलला महाराजांचा प्रकट दिन आहे. अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. तर त्या दिवशी तुम्ही सगळ्यात अगोदर आपल्या घरामध्ये फोटो असेल, फोटो जर नसेल घरामध्ये तर सगळ्यात पहिले महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असावं. तुमच्या घरामध्ये किती दोष असू द्या, वास्तुदोष, पितृदोष, कुंडलीमध दोष, सगळ्या दोषावर एकच उपाय म्हणजे महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये पाहिजे. ना कोणाला घरी बोलायची गरज नाही तुम्हाला. महाराजांचं अधिष्ठान आहे ते आपल्या घरामध्ये पाहिजे. महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये पाहिजे. फोटो ठेवा किंवा मूर्ती ठेवा. फोटो असेल तर फोटोने फोटोला तुम्ही दूध, पंचामृतने किंवा फुलाने अभिषेक करू शकता. मूर्ती असेल मूर्तीला पण तुम्ही अभिषेक करू शकता. दुधाने पंचामृतने अभिषेक करायचा सगळ्यात पहिले. आणि महाराजांना अभिषेकामध्ये काय घ्यायचं, तुम्ही स्त्री सुक्त, पुरुष सुक्त या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. महाराजांचा दुग्ध अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर महाराजांची मूर्ती आहे, जे अभिषेक केल्याचं तीर्थ असेल ते बाजूला काढायचं. नंतर महाराजांच्या मूर्तीला हळद आणि कापूर एकत्र करायचा. हळद कापूर एकत्र करायचा तर महाराजांची मूर्तीला पूर्ण चोळायचं, छानपैकी चोळायचं. महाराजांना उष्णोदक स्नान आहे, थोडं चमच्यामध्ये किंवा याच्यामध्ये पाणी घ्यायचं, थोडं उष्णता उष्णता स्नान म्हणजे थोडं दिव्यावर धरायचं आणि तेच पाण्याचा मग अभिषेक करायचा. मग नंतर थंड पाणी, नंतर गंधाचं स्नान, नंतर तुम्ही पंचामृतचं स्नान. तर महाराजांना तुम्ही उष्णोदक स्नान असेल, अभिषेक असेल, साखरेचा अभिषेक असेल, त्याप्रमाणे अभिषेक करायचा. नंतर तुम्ही हळद आणि कापूर एकत्र करून महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. ते तीर्थ घरामध्ये सगळ्यांना द्यायचं. महाराजांना जे वस्त्र असेल ते वस्त्र घाला. महाराजांना त्या दिवशी तुम्ही नैवेद्य आहे तो नैवेद्य काय दाखवायचा? महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य फार आवडतो, फार आवडतो महाराजांना पुरणपोळी, बेसनाचे लाडू असेल, खारे शेंगदाणे असेल, ते तुम्ही महाराजांना दाखवू शकता, घरी पण दाखवू शकता किंवा तुम्ही मठामध्ये, मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जाणार असाल तर तुम्ही खारे शेंगदाणे असेल हे तुम्ही घेऊन जाऊ शकता, बेसनाचे लाडू घेऊन जाऊ शकता. महाराजांना खूप प्रिय आहे, महाराजांना आवडतात. कारण की गाणगापूरमध्ये जेव्हा बाकीचा जो प्रसाद आहे कोणाचाच प्रसाद घेत नव्हते, बाहेरचा प्रसाद घेत नव्हते, पण महाराजांच्या इच्छेने आपण जर बेसनाचे लाडू जर नेले ते डायरेक्ट आतमध्ये जातात. अक्कलकोटमध्ये सेम तसेच आहे, महाराजांना खूप आवडतं. तुम्ही शुद्ध तुपातले बेसनाचे लाडू महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. त्या दिवशी घरी महाराजांना तुम्ही नैवेद्य आरती करू शकता. नैवेद्य आरतीमध्ये काय करायचं, महाराजांची आरती घेऊ शकता, एक गणपतीची आरती, एक महाराजांची आरती, एक दत्त महाराजांची आरती. नैवेद्यामध्ये काय दाखवू शकता तुम्ही, वरण भात भाजी पोळी सगळं दाखवू शकता. जे जॉब करता, जे बाहेर असता त्यांना सकाळच्या वेळेस नाही जमत, त्यांनी संध्याकाळच्या वेळेस नामस्मरण करायचं. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही नैवेद्य आरती करू शकता. घरामध्ये स्वामीमय वातावरण करायचंय आपल्याला. दहा एप्रिल प्रकट दिन स्वामीमय वातावरण करायचं आहे. हा झाला नैवेद्य आरती. आपण त्या दिवशी सेवा कोणती करू शकतो? त्या दिवशी अखंड आपण एक तास जर जमलं तर एक तास आपण सामूहिक नामस्मरण करणार आहोत, पण तुम्ही वैयक्तिक सगळ्यांनी जास्तीत जास्त नामस्मरण करायचं, कारण की महाराजांना नामस्मरण व्यतिरिक्त तुमच्याकडून काहीही नको. काही दिवसापासून जर कोणा कोणाला जर स्वामी चरित्र वाचणं होत नसेल तर तुम्ही दहा एप्रिलला पूर्ण स्वामी चरित्र म्हणजे एकवीस अध्यायाचं पूर्ण स्वामी चरित्र वाचावं. एकवीस अध्यायाचं स्वामी चरित्र पूर्ण वाचायचं दहा एप्रिलला. एक दीड तास लागतो, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही मठामध्ये वाचा, केंद्रात वाचा, घरी वाचा, मंदिरात वाचा, कुठेही वाचा. तुम्ही काम करत असेल ऑफिसमध्ये, कुठेही जागा असेल, चांगली जागा असेल, चप्पल बूट सगळं काढायचं आणि स्वामी चरित्र त्या दिवशी वाचायचं. जो वाचेल स्वामी चरित्र त्याचं आयु, आरोग्य, ऐश्वर हे सगळं प्राप्त होत असतं. स्वामी चरित्र म्हणजे साक्षात महाराजांचं आहे. महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये होते, अजून पण आहे, त्यांच्या लीला त्या स्वामी चरित्रामध्ये वर्णन आहे. म्हणून त्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र पूर्ण वाचा. म्हणजे दहा एप्रिलला दहा एप्रिलला तुम्ही सकाळी पाच वाजेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही सेवा करू शकता. असं कोणीच म्हणू शकत नाही की दादा आम्हाला काम आहे, आम्हाला हे, आम्हाला ते, काहीच नाही. आपल्या कामाचं जास्त बहु करू नका. प्रत्येकाला काम असतो. कलेक्टर जरी असला त्याला पण कामच आहे, आणि पिऊन जरी असला, जो साधा माणूस जरी असला त्याला पण काम, प्रत्येकाला काम आहे. पण आपल्या कामातून आपण आपल्या गुरूंसाठी वेळ काढला पाहिजे. जेव्हा संकट येत असतं, संकटामध्ये आपण असं म्हणतो का महाराजांना की महाराज तुम्हाला खूप काम असेल, खूप लोक तुमच्याकडे विचारता, मग मी कशाला हे करू? आपण संकटात विचारतो का? आपण हे नाही करत. आपण डायरेक्ट महाराजांना म्हणतो, महाराज मी तुमची एवढी सेवा केली, केली जरी नसली तरी पण म्हणतो आपण, महाराज तुमची खूप सेवा केली, मला या संकटातून सोडवा. आपण कसं महाराजांनी हक्काने म्हणतो, मग तसं हक्काने आपण दहा तारखेला, दहा एप्रिलला आपण महाराजांचा प्रकट दिन घरच्या घरी साजरी करू शकता. मठामध्ये, केंद्रामध्ये, तुम्हाला कुठेही जा, घरी पण साजरी करा. कारण की मुळामध्ये महाराज घरामध्येच आहे, आपल्या हृदयात आहे महाराज, सगळ्यांच्या हृदयात महाराज. म्हणून घरी पण साजरी करायची. असं वेळ वेळ नाही असं म्हणू नका, कारण की महाराज आपल्यासाठी सर्वस्व आहे. जेव्हा संकट येतात सगळ्या, जेव्हा संकट येतात तेव्हा सगळे निरुत्तर होतात, तेव्हा फक्त गुरु हा आपल्या पाठीशी असतो. आणि प्रकट दिन आहे म्हणजे काय असतं, काय स्वामीचरित्र आहे ते पूर्ण वाचावं, नामस्मरण करा. दिवसभरात जेवढं नामस्मरण होईल त्या दिवशी मौन व्रत धारण करायचं. त्या दिवशी आपल्या गुरूंसाठी आपण जप करायचा, आपल्यासाठी नाही करायचा. आपल्यासाठी तर आपण चालूच असतं, हे पाहिजे ते पाहिजे, नाही, पण आपल्या गुरूंसाठी, आपल्या गुरूंचा प्रकट दिन आहे. कारण की महाराजांनी जेव्हा महाराज होते आहे, महाराजांना कधीही अंधश्रद्धा आवडत नव्हती. महाराजांना अंधश्रद्धा कधीही आवडत नव्हती. महाराज म्हणायचे की आपला शुद्ध भक्ती पाव पाहिजे, आपल्या मनामध्ये शुद्ध अंतःकरण पाहिजे. आता मी तुम्हाला फक्त हे करू शकतो की तुम्ही फक्त नामस्मरण करा, हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही करा नका करू, माझं फक्त सांगणं काम आहे, फक्त बूस्ट करायचं, दुसरं काहीच नाही. मी काहीच नाही करू शकत, तुमचं करण्याचं काम आहे. जसं महाराजांनी म्हटलं की चोळप्पा महाराज म्हटले होते, महाराज तुम्ही बडोद्याला चला, त्यांच्या बडोद्याला चला, तुम्हाला तिथे गेल्यानंतर मला जहागीर भेटेल, हे भेटेल. महाराज काय म्हटले की बडोद्याला त्यांच्या मनामध्ये भाव नाही आणि मी तिथे जाणार नाही. महाराज असे होते. तुमचा शुद्ध भक्ती भाव पाहिजे. त्यांनी सप्ताहाला ब्राह्मण बसवले, गुरुचरित्र वाचन केलं, पण महाराज गेले का? नाही गेले. महाराजांना नाही आवडत. तुमच्या मनात शुद्ध भक्ती भाव पाहिजे. तुम्ही दुरून नमस्कार जरी केला महाराजांना ते प्रिय आहे. जो दुरून नमस्कार करतो आणि कशामध्ये भाग नाही घेत, कोणाच्या वादविवादामध्ये भाग नाही घेत, कोणाला टिंगोऱ्या करत नाही, लोकांना नावं ठेवत नाही, लोकांच्या दुसऱ्यांच्या सेवेमध्ये मध्ये मध्ये करत नाही, तो व्यक्ती महाराजांना आवडतो. कोणी सेवा करत असेल तर करू द्या, आपण कशाला बोलायचं? आपण बोलायचं नाही, आपण कधीच नाही बोलायचं. आपल्याला करावं वाटलं करायचं, नाही करावं वाटलं सरळ घरी येऊन जायचं. घरी पण महाराज आहे, सगळीकडे महाराज आहे. म्हणून कोणत्याही राजकारणात पडायचं नाही. कोण काय म्हणतं, कोण काय करतं याच्यात लक्ष द्यायचं नाही. कारण काय होतं, खूप ठिकाणी मी बघतो की खूप जण आहे की महाराजांची सेवा असती बाजूला, या बाकीच्या गोष्टी चालू असतात. म्हणून आपण मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये कुठेही जात असाल तर फक्त महाराजांसाठी जायचं. आपण महाराजांसाठी जातो आणि जोपर्यंत महाराज बोलवत नाही तोपर्यंत तिथं कोणीही जाऊ शकत नाही, कोणीही जाऊ शकत नाही. आपली एवढी अवकात नाहीये. फक्त महाराजांसाठी जातो. महाराज आपल्याला बोलवत असता आपण जायचं, मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. फक्त महाराज आहे की महाराज बघायचं, नामस्मरण करायचं आणि मन शांत ठेवून महाराजांना त्या दिवशी स्वामी चरित्र आहे ते अवश्य आपण वाचावं. पूर्ण स्वामी चरित्र वाचा आणि स्वामी चरित्रामधला काही ज्या गोष्टी आहे त्या गोष्टी आपण आत्मसात करा. तुम्ही सकाळी पण आरती करू शकता, संध्याकाळी पण आरती करू शकता. आणि महाराजांना महाराजांच्या समोर नुसतं बसायचं त्या दिवशी, संध्याकाळच्या वेळेस असेल एक थोडा वेळ महाराजांच्या समोर बसा, महाराजांशी बोला, काहीच मागू नका, काहीच नका करू, फक्त शांत बसा, आसन टाका, डोळे बंद करा, महाराजांच्या समोर बसा आणि महाराजांशी फक्त बोला. महाराजांकडे नुसतं बघा. दहा एप्रिलला संध्याकाळी सात सात वाजता तरी महाराजांच्या समोर नुसतं बसा, महाराजांच्या समोर नुसतं महाराजांना बघा फक्त, बस, बाकी काहीच नका करू, शांत बसा, डोळे बंद, डोळे बंद करून बसा, डोळे बंद करून बसायचं, मोबाईल बंद, टीव्ही बंद, सगळं बंद करून शांत महाराजांच्या समोर बसा. आपल्या महाराज मनातल्या गोष्टी आहेत महाराजांशी बोला. महाराजांना म्हणायचं की महाराज अक्कलकोट गाणगापूरला आम्हाला बोलवा आणि आमच्याकडून अशीच सेवा तुम्ही करून घ्या. तुमची झालेली जेवढी सेवा असेल ते एका पेजवर लिहायची, महाराजांच्या चरणी अर्पण करायची आणि महाराजांना म्हणायचं की महाराज मला काही नको, मला फक्त तुमच्या चरणापासून दूर सोडू नका, दूर लोटू नका. तुम्ही एवढीच गोष्ट लक्षात ठेवा, एवढं महाराजांना म्हणायचं आणि झालेली सेवा ते महाराजांच्या चरणाजवळ ठेवून द्यायची. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.